आपण बघतोय कच्च्या पक्क्या जांभळाचं लोणचं आणि डायबिटिक पेशंटसाठी तर अतिशय गुणकारी आहे. डायबिटिक पेशंट किंवा आपण रेग्युलर एक फोड जरी याच्यातली खाल्ली लोणच्याची तर आपल्या पोटातील विकार किंवा मग पोटात जर नकळत केस गेलेला असेल किंवा तो चिपकून बसलेला असेल तर याच्या सेवनाने तो केस निघतो. कारण जांभळ एकदा तरी खाल्लं पाहिजे, परंतु आपण वर्षभर जांभूळ खाणार आहोत आणि ते पण लोणचं बनवून. तर ह्या पद्धतीने जांभळाचं लोणचं आपल्याला करायचं आहे. चला तर मग त्याच्यासाठी साहित्य बघूया आपण. तर ह्या ठिकाणी मी कच्ची पक्की जांभळं घेतली आहेत. पिकलेली जांभळं ह्या ठिकाणी घ्यायची नाही आहेत. थोडी अशी लालसर रंगावर आलेली किंवा अर्धी हिरवी अर्धी लाल अशा पद्धतीने आपल्याला जांभळं घ्यायची आहेत. ही माझ्या दारासमोर असलेल्या झाडाची मी जांभळं तोडलीत, असं पिकलेलं जांभूळ घ्यायचं नाही आहे. अशी कच्ची पक्की जांभळं आपल्याला घ्यायची आहेत. तर बाजारात पण तुम्हाला ज्यावेळेस आपण जांभळं घेतो तर तेव्हासुद्धा असे कच्चे जांभळं असतात, तर ते निवडून आपण घेऊ शकतो. आणि त्याच्या मात्र आपल्याला दोन तीन फोडी करायच्या आहेत. ह्या ठिकाणी आपल्याला जांभूळ जर किडकं असेल तर तेही कळतं. या ठिकाणी तीन निंबू घेतले, हळद, मेथी दाणे, बडीसोप घेतली आहे, मीठ घेतलेलं आहे, राईडाळ घेतली आहे आणि जाडसर भरडा तिखट घेतलेला आहे आणि लवंग मिरे पाच पाच सहा सहा अडीचशे एम एल तेल घेतलेलं आहे आणि दालचिनी म्हणजे जे मसाले आपल्याला लोणच्यासाठी लागतात ते रेग्युलरचे घेतलेत, घरचेच मसाले. आणि जांभळं जी आहे ती अडीचशे ग्रॅम घेतली. या ठिकाणी दोन चमचे मेथी दाणे, तीन चमचे बडीशोप, दोन ते तीन इंच आपण दालचिनी घेतली आहे, पाच सहा लवंग, पाच सहा मिरे आणि थोडा सुंठीचा तुकडा घेतला आहे. ह्या पद्धतीने ते सगळं साहित्य आपल्याला कोरडं भाजून घ्यायचं आहे, तेलात भाजायचं नाही आहे, कारण की याच्यामधलं मॉइश्चर पूर्ण निघून जायला पाहिजे. हे प्रॉपर अडीचशे ग्रॅम जांभळासाठीचं माप आहे आणि हे जे मी खाराचं माप घेतलं आहे तर त्याच्या अनुषंगाने आपण खार पण खाऊ शकतो. त्याच्यामध्ये तो अर्क उतरलेला असतो जांभळाचा. जर तुम्ही त्याच्यात अजून जांभळं आली आणि तुम्ही जर कच्ची निघाली दोन चार तर तीसुद्धा तुम्ही त्या लोणच्याच्या खारमध्ये ॲड करू शकतात. जांभूळ नंतर पण छान मुरून जातं, पटकन दोन दिवसात जांभूळ मुरतं. आता राईडाळ जी घेतली आपण एक वाटी म्हणजे सपाट वाटीचं प्रमाण जे आहे राईडाळीचं ते घेतलेलं आहे. रेग्युलर आपल्या घरातल्या ज्या वाट्या आहेत त्या वाटीनेच घ्यायचं आहे आणि तीसुद्धा आपल्याला त्याच्यातलं मॉइश्चर पूर्ण जाईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. राईडाळ आपली भाजून झालेली आहे आणि आता आपण तेल टाकून घेतो. ह्या ठिकाणी मी अडीचशे एम एल तेल घेतलेलं आहे. तुम्ही तेल कमी जास्त करू शकतात. नंतर मात्र लिंबू मिठाचं पाणी सुटतं म्हणून तेलाचं प्रमाण मी कमी ठेवलेलं आहे. आणि आता तेल तापलं की नाही ते आपण बघतोय. तेल अजून थोडी कसर आहे तापायला. एक एक मिनटानंतर आपण बघतोय तेल थोडं तापलेलं आहे. मग जेव्हा असं तेल तापतं त्यावेळेस आपल्याला त्याच्यामध्ये दोन तमालपत्र टाकून घ्यायचे आणि मीठ जे आहे तर ते मीठ असं तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. जर लागलं तर आपण पुन्हा ते मीठ वापरणार आहोत. अगदी अर्धी वाटीलाही कमी आपण मीठ ह्या ठिकाणी घातलं आहे. मीठ तळून झालं आहे आणि मीठ तळून झाल्याच्यानंतर आपल्याला आपण जे मसाले भाजून घेतले होते ते मिक्सरमधून मी दरदरे काढून घेतलेत, अगदी मेथी बडीशोपसह.
मेथी दाणे थोडे जास्त झाले तरी चालतं, कारण डायबिटिक पेशंटला जर आपण खाऊ घातलं तर अतिशय उत्तम. आणि ह्या ठिकाणी अर्धा चमचा भरून आपण हिंग पावडर घेतलेली आहे. तुम्ही जाड हिंग पण कुटून घेऊ शकतात, पण ह्या ठिकाणी मी हिंग पावडर घेतली. हे सगळं तळून झाल्याच्यानंतर गॅस अगदी कमी करायचा आहे आणि त्याच्यामध्ये राईडाळ तळून घ्यायची. ह्या पद्धतीने आपली राईडाळ तळून झाली. गॅस बंद केला. तेल कोमट झाल्याच्यानंतर तिखट टाकायचं आहे. तिखट टाकताना व्हिडिओ स्किप झाला आहे. आणि जे तीन निंबू आपण घेतले होते ते पिळून घ्यायचे आहेत. निंबू याच्यासाठी टाकायचे की बियांमधला जो तुरटपणा असतो तोही घालवतो आणि निंबू प्रिझर्वेटिव्हचं काम करतो. वर्षभराचं आपण लोणचं करतोय. आणि आता सगळा खार गार झाल्याच्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी जांभूळच्या ज्या फोडी आपण करून घेतल्या होत्या त्या टाकून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने सुंदर लोणचं झालेलं आहे. बघा किती छान लोणचं झालं आहे आपलं. पाणीही सुटलं आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. आणि हो, एक सांगायचं राहिलंच, बिया ज्या आहेत ना त्या बियांसह लोणचं खायचं आहे. बी मुरल्यानंतर ती चावून चावून खायची आहे. तिच्यामध्ये मीठ आणि खार मुरल्यानंतर खूप छान लागते, तर बी फेकायची नाही आहे.